जय महाराष्ट्र. मी ठाकरे गटाच्या महिला आघाडी महानगराध्यक्ष मनीषा पाटील. आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिले आज, कारण की काल अ, जो भाजपचा मोर्चा निघाला होता विरोधी पक्षनेता सुनील महाजन यांच्या विरोधात, तर अ, त्या मोर्चामध्ये अ, चोर म्हणून असे शब्द वापरून भाजपाने अ, मोर्चा काढला होता. त्या मोर्चामध्ये अजून अ, त्यांच्या पत्नीविषयी अ, अपशब्द बोलले, बंटी बबली चोर आहे असं यांना हायकोर्टाने किंवा न्यायालयाने यांना आदेश दिले आहेत का त्यांना चोर म्हणण्या म्हणायचं असं, तर त्यांना हे आम्हाला काही म्हणजे पूर्ण जनतेला हे आवडलं नाहीये की हे अजून चोर म्हणून हे सिद्ध झालेलं नाहीये आणि कितपत म- यांनी चोर म्हणायचंय. महाराष्ट्रामध्ये तर आता निवडणुका झाल्या तर यांना विरोधक ठेवायचे नाहीये आणि आता दोन तीन महिन्यावर महानगर महापालिकेच्या निवडणुका येत आहेत, तर यांना इथंही विरोधी पक्षनेता ठेवायचा नाहीये. त्यामुळे हे सुळाचं राजकारण चालू आहे. आणि चोर तिथं निवेदनमध्ये आम्ही असं उल्लेख केलेला आहे की बंटी बबली आणि ब- बोललेलं आणि संबोधित केलं त्यांनी की चोर आहेत, बंटी बबली आहेत. आता जे मनपाचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, दहा महिन्यापासून जर हा विषय चालू होता तर मनपाचे अधिकारी आणि कर्मचारी झोपलेले होते का? का ते खुर्च्या तोडत होते मग नगरपालिकेत? का ते दोन दोन लाख रुपये पगार ते फक्त एसी खायलाच घेतात का तिथं? त्यांच्यावर पण कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि हे अ, चोर म्हणून अ, यांनी अ, चोर चोर केले म्हणून आम्ही एस पी साहेबांनी निवेदन केलं की यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. आणि दुसरा विषय, दोन तीन महिन्याच्या निवडणुकामध्ये विरोधी पक्षांना ठेवायचा आणि या निवडणुका पाहून जनतेला सगळं कळतं, जनतेला सगळं कळतंय कोण चोर आहे कोण नाही आहे. आणि मोर्चामध्ये जे मागे उभे राहून चोर चोर म्हण- म्हणणारे होते ते सगळे घरकुल घोटाळ्याचे होते, मग ते चोर नाहीत का? पण ते आम्हाला अधिकार नाही बोलायचा. न्यायालयाने त्यांना चोर पण त्यांना पण निर्दोष अजून साबित केलेलं नाहीये, तर त्यांना पण चोर म्हणण्याचा अधिकार नाहीये. म्हणून आम्ही हे आज निवेदन दिलेलं आहे आणि यांच्यावर कारवाई न झाल्यास आम्ही उपोषणचा इशारा यांना देतोय. जय महाराष्ट्र.